तर नमस्कार, मी अभिमान भोईटे, स्वागत आहे तुमचं भोईटे कृषी फार्मवर आणि आपल्या Indian Farmer King या यूट्यूब चॅनलवर. तर जे जे शेतकरी बांधव नवीन शेवगा लागवड करण्याच्या म्हणजे तयारीत आहेत किंवा नवीन लागवड करू इच्छित आहेत, म्हणजे ज्यांनी यापूर्वी कधी शेवगा शेती केलेली नाही असे शेतकरी जे आहेत जे शेवगा शेतीमध्ये उतरू इच्छित आहेत, जर त्यांना एक प्रॉपर जर माहिती भेटत नसेल, जसे की शेवगा लागवड कधी करावी, शेवगा लागवड करताना एक तर बियाण्याची लागवड करावी किंवा रोपाची लागवड करावी, नंतर त्याचे वेगवेगळे जे स्टेजेस असतात शेवगा छाटणीचे, शेंडा छाटणीच्या, म्हणजे शेवगा लागवडी संदर्भात जी प्रॉपर माहिती आहे जर तुम्हाला ते मिळत नसेल तर एक बार एक वेळेस अवश्य संपर्क साधा. भोईटे कृषी फार्म, पाटसांगवी, तालुका भूम, जिल्हा या धाराशिव या ठिकाणी. आणि आपला संपर्क क्रमांक आहे सत्तर अडतीस झिरो बासष्ट चारशे सदुसष्ट आणि चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर पंचावन्न चौवेचाळीस. जर तुम्हाला शेवगा शेती करायची आहे तर त्या संदर्भात एक प्रॉपर मार्गदर्शन तुम्हाला केलं जाईल. ज्या ज्या गोष्टी आपल्याला माहीत आहेत त्या त्या गोष्टी, जसे की लागवडी संदर्भात अंतर किती ठेवावं, त्याची फवारणी व्यवस्थापन, सेटिंग व्यवस्थापन, या सर्व बाबतीमध्ये एक एक दहा ते पंधरा वर्षाचा जो आपला अनुभव आहे तो तुमच्याशी शेअर करण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्याकडे ओडीसी थ्री जातीचे शेवग्याचे खात्रीशीर बियाणं सुद्धा भेटेल आणि जर तुम्हाला रोपं जर आवश्यक असतील तरी देखील रोपांची रोपं बनवून देखील मिळतील. जरी तुम्ही रोपं किंवा बियाणे आपल्याकडून घेतली नाहीत तरी देखील जरी तुम्ही आपल्याशी संपर्क साधला तर एक प्रॉपर माहिती, एक खात्रीशीर माहिती शेवगा शेती संबंधी देण्याचा प्रयत्न आपला असणार आहे. त्यामुळे शेवगा शेती करू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांनी एक वेळेस आवश्यक संपर्क साधा. आणि जर तुम्हाला आपल्या प्लॉटला भेट द्यायची असेल तरी तुम्ही कधीही संपर्क साधून आपल्या प्लॉटला व्हिजिट करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया परत नवीन व्हिडिओमध्ये.